श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तो, तुम्ही या वेळेत गाईला खाऊ घाला हळदीची चपाती. घरामध्ये चारी बाजूनी इतका पैसा येईल की करोडपती व्हाल. मित्रांनो, श्रीमंत धनवान करोडपती होण्यासाठी आपल्यापैकी अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतात. खूप सारे उपाय केल्याने अनेकांना समाधान लागते, त्याची इच्छा पूर्ण होतात, काहींना योग्य फळ मिळते. परंतु काही जण असे देखील आहेत त्यांनी खूप सारे उपाय करून देखील त्यांना यश काही मिळत नाही. अशा वेळी अनेक जण प्रत्येक उपायाला नाव ठेवू लागतात. जर तुमच्या बाबतीत देखील असं घडत असेल तर एक उपाय शेवटचा करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला भविष्यात श्रीमंत होण्यापासून कोणीच रोखणार नाही. हा उपाय सिद्धी प्रदान करणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी लवकर दूर होतील, पैशांच्या समस्या नष्ट होतील आणि घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करू लागेल आणि भविष्यात तुम्हाला पैशासाठी कुणाकडे हात देखील पसरावे लागणार नाही. हा उपाय साधा, सोपा व तितकाच प्रभावी आहे. चला तर मग जाणून घेऊया आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक उपाय करत असताना या उपायामागील श्रद्धा अत्यंत महत्त्वाची ठरते. परंतु उपाय करत असताना प्रत्येकाने मेहनत देखील करायला हवे. जर तुम्ही कोणत्याही प्रकारची मेहनत केली नाही आणि फक्त उपाय करत राहिलात तर तुम्हाला यश काही लाभणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला उपायाला कर्माची जोड हवीच, म्हणून आज आम्ही तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जो उपाय सांगणार आहोत तो उपाय अतिशय साधा, सोपा आणि सरळ आहे. हा उपाय म्हणजे आपल्याला गाईला हळदीची चपाती खाऊ घालायची आहे. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रामध्ये भूतदया अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. प्राणी पक्षी यांना अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. तसेच आपल्या सर्वांना माहीत आहे की गाय ही हिंदू धर्मशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. त्यामध्ये 33 कोटी देवींचा, देवांचा व देवतांचा वास असतो आणि म्हणूनच हिंदू धर्म संस्कृतीमध्ये गाईला पूजनीय मानले आहे. जर तुम्ही गाईला नैवेद्य भोग अर्पण केला तर याचा अर्थ तो नैवेद्य 33 कोटी देव सेवन करतात आणि यामुळे तुम्हाला पुण्य देखील तितकेच लाभते. आणि म्हणूनच आज देखील अनेक ठिकाणी जेवण सेवन करण्याआधी गाईला नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. आणि असे म्हटले जाते की जी व्यक्ती आपल्या घरातील पहिली चपाती गाईला अर्पण करते त्या व्यक्तीला जीवनामध्ये कधीच अडचणी निर्माण होत नाही. त्या व्यक्तीच्या घरामध्ये देखील कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही. तसेच माता अन्नपूर्णा त्यांच्या घरामध्ये नेहमी वास्तव्य करते. मित्रांनो, गाईला वेगवेगळे पदार्थ दान केले जातात, तसेच खाऊ घातले जातात. गाईला गूळ देखील दिला जातो, परंतु गूळ हा फक्त हिवाळ्याच्या दिवसातच गाईला द्यायला हवा पाहिजे.
उन्हाळ्याच्या दिवसात गूळ गाईला खायला अजिबात देऊ नये आणि त्याचबरोबर गाय जर उभी असेल तर अशा वेळी तिला गूळ देऊ नये, बसलेली असेल तरच द्यायला हवा. जर तुम्ही सोमवारचा उपवास धरत असाल तर अशा वेळी उपवासाच्या दिवशी तुम्हाला एखादा पांढरा पदार्थ गायला द्यायचा आहे, म्हणजे बर्फी, तांदूळ किंवा साखर यापासून तयार झालेली वस्तू गायला नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहे. असे केल्याने सोमवारचा दिवस तुमचा फलदायी ठरतो, तसेच शिवशंकराची भक्ती देखील सार्थक ठरते. आणि ज्या व्यक्तीच्या राशीमध्ये मंगळदोष आहे अशा व्यक्तींनी मंगळवारी गाईला बेसनाचे लाडू सेवन करायला द्यायला पाहिजे. या व्यक्तीच्या बुध ग्रहाचा कोप आहे, अशांनी बुधवारच्या दिवशी हिरवा चारा गायला द्यायला हवा. मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी आपण चपातीमध्ये थोडीशी हळद मिक्स करून गाईला सेवन केली तर तुम्हाला गुरुग्रहाचे आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी जर आपण गाईला गोड खीर सेवन केली तर आपल्यावर माता महालक्ष्मीची प्रसन्न होते. जर तुमच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी निर्माण होत असतील, आलेला पैसा जास्त दिवस टिकत नसेल, अशा वेळी गाईला गुरुवारी आणि शुक्रवारी नैवेद्य अवश्य द्यायला हवा. त्यामुळे तुमच्या जीवनातील पैसा स्थिर राहील. माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल. कोणत्याही प्रकारच्या अडचणी तुमच्या आजूबाजूला देखील फिरकणार नाही. तुम्हाला भविष्यात धनवान आणि श्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवणार नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की या दिवशी म्हणजेच गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी गाईला हळदीची चपाती खाऊ घातली असता तुम्हाला भविष्यात धनवान आणि श्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवर कोणी नवीन असेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलवरील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.